गेली पंचावन्न वर्ष राज्यात कुणीही नेता आला तरी शरद पवारांच्यावर टीका केल्याशिवाय हेडलाईन होत नाही लोकसभा जवळ आली आहे त्यामुळे सगळे कामाला लागले आहेत त्यामध्ये आम्हीही प्रचार करीत आहोत बारामतीत शरद पवारांचे जुने सहकारी काम करीत आहेत पवार कुटुंबातील लोकांना ज्यांना प्रचार करायचा आहे ते करतील काल आमच्यावर घराणेशाहीची टीका करण्यात आली आधी आमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करायचे पवार कुटुंबातील सगळे बहिणीसाठी उभे राहतात याचा मला आनंद आहे योगिंद्र पवार यांना चांगली यांनी चांगली चर्चा केली सगळ्यांनी चांगली चर्चा केली आरक्षणाचे मुद्दे मांडले मी देखील अनेकदा यावर बोलले आहे मी तीन तारखेला बारामतीत होते साडे नऊ वाजता मंदिरात दर्शन घेतले मी तिथून दहा वाजता निघाले पवार साहेबांवर टीका गेले पंचावन्न वर्ष महाराष्ट्रात कोणी नेता आला तर तो आदरणीय पवार साहेबांच्या वर टीका केल्याशिवाय त्याची हेडलाईन होत नाही डेटा बेस तुम्हाला सांगते त्याच्यामुळे आल्यावर जर पवार साहेबांवर टीका केली नाही तर हेडलाईन होण्याची शक्यता कमी असते त्याच्यामुळे लोकशाही हो विरोधक पण दिलदार असला पाहिजे अच्छा अशा घड्यामोडी आम्ही तर फुल फ्लेज कॅम्पेन मध्ये गेले अनेक महिने एक तर आम्ही तीनशे पासष्ट दिवस आम्ही एक राजकीय पक्ष आहोत त्याच्यामुळे लोकांच्या सुख आम्ही तीनशे पासष्ट दिवस असतो ट्वेंटी फोर बाय सेवन असतो त्याच्यामुळे वेगळ्या काही घडामोडी अशा काही होणार आहेत वगैरे असं काही नाही आम्ही रोजच लोकांमध्ये असतो आणि त्याच्यासाठीच तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो त्याच्यामुळे अर्थातच लोकसभेचं इलेक्शन आहे सगळेच कामाला लागले तसं आम्ही कामाला लागलो माननीय बापू हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि आमच्या कुटुंबातले खूप महत्वाचे मार्गदर्शक आहेत मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ही खूप मोठी जबाबदारी ही जी घेतलेली आहे त्याबद्दल मी बापूंचे मनपूर्वक आभार मानते आणि त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच बारामती लोकसभा मतदारसंघाचा हा सगळा प्रचार हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली होईल आणि अनेक कुटुंबातले जे सहकारी राहिलेत आमच्या सगळ्यांचे आणि मार्गदर्शक राहिले त्यांच्या सगळ्यांच्याच मदतीने हा उपक्रम होईल याच्याबरोबर अ जवाहर शेठ असतील सुभाष ढोले सर असतील हे सगळे शहर आणि ग्रामीणचं काम करतील सतीश मामा एस एम बापू हे सगळे ग्रामीण भागाचं काम करतील आणि ह्या सगळ्यांनी ही सगळ्यांनीच ही जबाबदारी ही सगळ्यांनी मिळून वाटून घेतलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि प्रचार हा नेहमीप्रमाणे माझंही चौथं इलेक्शन आहे त्याच्यामुळे साधारण या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या दिलेल्या सूचनांप्रमाणे ह्या भागातला संपूर्ण प्रचार नाही नाही जबाबदारी अशा काही वाटून दिलेल्या नाही ज्याला प्रचार करायची इच्छा असेल त्यांनी त्यांनी प्रचार करावा आणि ही इलेक्शन मध्ये साधारण इलेक्शन हे विचाराने होत असत आमच्यासाठी तरी आमच्यासाठी ही वैचारिक लढाई आहे काली आमच्यावर जी टीका झाली मला एका गोष्टीचा आनंद वाटला की आम्ही भ्रष्टाचारातून मुक्त झालो आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी काल केला नाही कारण का महाराष्ट्रात आलं की पहिलं एन सी पी म्हणायचं आणि मग नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचं त्याच्यातून आम्हाला प्रचंड वेदना त्याच्यामुळे काल फक्त त्यांनी जी काही टीका केली पुन्हा तो हक्क बन मला तरी माहिती नाही आपल्याला काही वेगळी माहिती असेल तर मला माहिती नाही पण माझ्या गेले तीनदा माझं चौथं इलेक्शन आहे माझ्या सगळ्या इलेक्शनमध्ये संघटनेतले सगळे पदाधिकारी जे माझं कुटुंबच आहे मतदारही माझं कुटुंबच आहे आणि त्यातून माझ्या कुटुंबातले आणखीन लोक हे दरवर्षी प्रचाराला पाच वर्षांनी माझ्या प्रचाराला असतातच त्याच्यामुळे प्रत्येक जण माझे सगळे भाऊ असतील वहिन्या असतील माझ्या घरातली आमची मुलंही मोठी झालेली आहेत आज युगेंद्र असेल रोहित असेल श्रीनिवास पवार असतील राजू दादा नंदा वहिनी माझ्या बहिणी रजनी इंदुलकर नीता पाटील या सगळ्याच माझ्या बहिणी मला मदत करतात दरवर्षी त्याप्रमाणे नेहमीप्रमाणे पाच वर्षांनी त्या खूप सगळ्या एरवी प्रायव्हेट लाईफ ठेवतात पण बहिणीसाठी सगळे उभे राहतात त्याच्यामुळे मला आनंद वाटतो की त्यांचाही एक खूप मोठा आधार मला असतो लोकनायक न्यूज